फायनली आता नवरदेवाचा ड्रेस झालेला आहे बघा इकडं. दोन टावेल, मस्तपैकी टोपी वगैरे आणि तीवाला फेटा सिलेक्ट केलाय. <laughs> ओके, नवरदेव.
लागून द्या. त्याच्यातलं काय बिल झाला की काय चेंज होत नाही, सांगितलेलं बरं.
काय नाही. किती आता 6 वाजत आले की कवर.
आली खाऊन? खाल्लं का?
खाऊन आले.
हम्म.
अजून
झालं का तुझं? झालं?
यांचं यांचं.
ए, झालं का तात्या?
अजून आहे.
किती उशीर असतो? काय खाऊन आलाय? खरं सांगितलं लागले.
अजून
खाऊन कोण आलं, खाऊन कोण आलं?
तुम्ही खाऊन आलाय आणि सांगताय.
आता एक राहिलं त्याचं बुट घ्या.
तर आता चाललंय शालू बघायचं.
त्या साडीला
पटते का? नाही होय.
ते पडतंय जरा बघ, खोलून बघ बरं.
नाही, तिच्या मनाने होऊ द्या.
तशीच आहे का शेम?
पीस पण आहे ते चांगलं.
तुझ्या मनात. लय डोकं घालणं बाबा शेअर मार्केटमध्ये. खालीवर खालीवर होतंय शेअर मार्केट.
हा, ही ही एकच.
कोणते?
पण हे नाही चांगले वाटत, ते छान.
कुठली आईच वाटते का? हा, मग तुम्ही दोघी जणी आहे आता सासू सोना, तुमचं तुम्ही बघा, तुमच्याच घरात येणार आहे साडी ती. करा फिक्स, काय करायचं का?
अजून दाखवा ना दुसऱ्यात. नाही चांगलं वाटत, नाही चांगलं.
ते
बघ तू तिथे जाऊन बघ. जा तुझ्या अंगावर टाकून बघ.
लावून बघ की.
राखून कलर.
बघायची का लावून आताच्या सारखी तुला? नाही, तिला तीच आवडली.
तीच आवडली म्हणूनच म्हणलं पुन्हा घे हे विषय.
बघा काय करा, बजेट सांगा. किती किमती आहे?
23,000.
काय करायचं?
हा, 18,500.
ही बजेट व्यवस्थित आहे.
पण ते नाही ना पटत.
मामाला टेन्शन आलंय.
नशीब प्रियंकाला आणलं नाही तर प्रियंका तोंडाला फेस आला असता.
मी काय म्हणते,
बघा बघा, एखादं बघा की.
माझा ऐकू कापडात मस्त विषय या कुंदनला पैसे.
कुंदनला पैसे.
कुंदन डिझाईन नाही, दोघी खडं लावले त्या खडाला पैसे.
खड हे काय खड?
आणि दोघी खडं तर लगेच निघते ते. लगेच उचकतो, लगेच गरमी आता लगेच निघते.
आता ती काय राहायला असतात निघतात.
मग हे नसतं जपून राहत.
विषय काय माहिती आहे? पहिले शाल होतं का? आज आतापर्यंत टिकते तर कसं धुवून काय किती धुवून.
मामींचं राहिलं त्यामुळे ते तसं म्हणतात.
काय
मामीचं शाल तसं ते लग्नात नव्हतं होय.
पहिल्यांदा खडच
मग ती कुठला साबण लावलं त्याचं कौतुक माहिती आहे.
कुंदनवर पैसे द्या.
कोणता शालू घ्यावा बघा, कसला शालू येतो.
मग एखादा पूर्ण ओपन करून दाखवा ते, बघू दे की वरच्या वर.
सांगा की.
ह्यांना तरी कळू दे आतमध्ये कशी डिझाईन आहे, काय आहे.
असं सेम असतो, असं सेम असंच असतं सगळं.
पूर्णच काढून दाखवतो.
पूर्ण भरलेला असतो.
हे बघितलं का किनारा कसा?
दीदी, हा फक्त तू अंगावर टाक आणि मग मला सांग.
मग बरं शेटा उभा राहा बरं तू. वरनं बघून पण काय कळणार नाही. पैसे कशाला आहेत?
तिला शालू हा घालून दाखव. हा ब्लाऊज.
आता काय ह्यात मोरीच बारकी झाली.
हवा मारायची.
टेन्शन यायला लागलं.
पार्लरवाले घालतात बरोबर. बघू दे, बघू दे.
होय, आपा म्हणलेलं तसले साड्या असे सहावारी असतात, नऊवारी असतात.
तर पूर्ण म्हणून
खडं पडले म्हणते निवत ठीक आहे.
ते काय पडतं खडं.
हो का, शालू आहे ना?
हे जे जास्त एक्स्ट्राचे असतात ना ते खडे पडतात.
5-7 हजारापर्यंत, 4 पर्यंत भारी येतो. आता पण
तशा 5-7 हजारापर्यंत दाखवा.
आहे की मग.
एवढं कशाला बाहेर दाखवतात?
गुरुवारी संध्याकाळ 12-1 वाजता मग.
नका तुम्ही.
छान होतं. कसं वाटतंय?
कसं वाटतं आता सांगा की तुम्ही.
तुला कसं वाटतंय सांग.
उद्या आल्या होतं हुडकायचं आणि बघायचं आणि घ्यायचं.
बळच होय म्हणून सांग.
म्हणावं लागणार.
हा, तुझ्या मनाने तुला कसं वाटतंय? हम्म? बघ ह्यांना विचार, कसं वाटतंय?
तो आहे 13,500.
कसं वाटतंय तिचं बघ कसं वाटतंय ते. तर बघू नवरे बाय घाला शाल मॅडम, त्यांना घाला शाल. सरळ उभा राहा, सरळ. कडं बघ, हास नको.
मामाचं रिएक्शन बघ तिकडे.
लोडमध्ये आले जाऊ. खात जा, खात जा.
खायला कोण घालायचं?
होय, खायला घालायचं.
कोण घालायचं?
मायापाशी होय, मग मायापाशी असलं मी किती बी खाऊ घालेल की. हा, आहे का नाही मॅडम?
सरळ उभं राहा की आता. सरळ तुझ्या आता किती सरळ म्हणजे हलू नको.
डाग डाग कर नको.
आपण शालू छान आहे.
बघ किती वेळ लागतोय तुला घालायचा आहे, सांभाळायचं दिवसभर.
हा ना.
केसर मान. कसं वाटतं तुला? हम्म?
अगं साडीवरती अजून ब्लाऊज येणार, मेकअप येणार, बरोबर आहे ना? मग ती त्याचा लुक छान दिसणार. छान छान. हा, केस दोन्ही काढले का पदर?
हा बघा तिकडे समोर अशा प्रकारचं शाल आहे. बघा कसं वाटतंय शाल. मामा बघा, मामा फोटो काढायला लगेच. हम्म? बिलिंग चालू आहे. काय चालू आहे?
तर बघा घरी आल्यावर इकडे सगळ्यांना बघा कपडे वगैरे दाखवली. आणि इकडे बघा मम्मी आणि आजी पहिल्यांदाच आले. तर तू नाही बाई बघितली, तू उशिरा आली अगं. तर चला असू द्या, कशी वाटली कपडे नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओला करते तर चेंज. Good night, bye bye.